नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी मस्त कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी क्रिस्पी खुसखुशीत अशी बिना भाजणीची चकली. तर जर तुम्ही नेहमी भाजणीची तीच तीच चकली बनवत असाल तर या पद्धतीने एकदा ही चकली जरूर करून बघा. अगदी मस्त होते, झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागते. तर इथं मी व्यवस्थित डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं एक वाटी सेट केलेली आहे, तर त्याच वाटीने आपल्याला सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. तर इथं मी एक वाटी भरून जाड रवा घेतलेला आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा असेल तर तुम्ही या ठिकाणी बारीक रवा देखील वापरू शकता, पण आता माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी जाड रवा घेतलेला आहे. तर तो रवा मी आता मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. तर जसं बारीक रव्याचं टेक्स्चर असतं अगदी तसंच इथे मी याला छान फिरवून घेतलेलं आहे. अगदी पावडरही नाही आहे आणि अगदी जाड देखील नाही आहे. जसं बारीक रवा असतो अगदी तसंच याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता इथं एक पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मेजरमेंट जे आहे ते सगळं एकाच वाटीने आपण मोजून घ्यायचं आहे. तर वाटी किंवा पेला एखादा सेट करा आणि त्यानेच सगळं मोजमाप करून घ्या. आता पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं जितपत रवा आहे तेवढंच मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर साधारण एक पाव छोटा चमचा मीठ टाकलेला आहे. व्यवस्थित मीठ जे आहे ते आपल्याला पाण्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. तर उकळी आल्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला रवा मिक्स करायचा आहे. तर एका हाताने आपल्याला छान असा रवा मिक्स करायचा आहे आणि एका हाताने आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. तर इथं गुठळ्या अगदी पटकन होतात, त्यामुळे आपल्याला हे अगदी भरभर भरभर फिरवून घ्यायचं आहे जेणेकरून गुठळ्या होऊ नये यासाठी. पण जर गुठळ्या झाल्या असतील तर त्यानंतर ना अगदी सहजपणे मोडल्या देखील जातात, त्यामुळे कार काळजी करण्याची काही गरज नाही आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं गुठळ्या मोडून घ्यायच्यात. तर इथं तेल टाकायचं राहिलं होतं, तर माझ्या लक्षात नव्हतं, तर त्यामुळे मी आता तेल टाकून घेतलेलं आहे. साधारण तीन चमचे तेल आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाण्यामध्येच जेव्हा आपण मीठ टाकून घेतलं होतं तेव्हाच आप यामध्ये तेल टाका तीन चमचे. आता हे पुन्हा आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कच्चं तेल टाकलं होतं त्यामुळे थोडंसं ते आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एक दोन ते तीन मिनटामध्ये छान हे तयार होतं. आणि हे आपल्याला रवा जो आहे तो जास्त आपल्याला शिजवून देखील घ्यायचा नाही आहे, म्हणजे त्यातलं पाण्याचा अंश अगदी काढून देखील घ्यायचा नाही आहे, म्हणजे रवा अगदी मोकळा करून घ्यायचा नाही आहे. तर त्यात थोडासा पाण्याचा अंश असतानाच आपल्याला तो रवा लगेचच काढून घ्यायचा आणि एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि मी याला स्पॅच्युलाने असं थोडंसं थंड करून घेते, अगदी थोडंसं, कारण आपल्याला गरम गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं आहे यासाठी. आता ज्या वाटीने रवा आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर तांदळाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाले टाकूयात. तर मसाल्यांमध्ये इथं मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि दीड चमचा इथे मी धने पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आहे आणि इथे दोन चमचे तीळ घेतलेले आहे, पांढरे तीळ. आता इथं याचं जे प्रमाण आहे मसाल्यांचं ते थोडं कमी जास्त तुम्ही करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही त्याला थोडं कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी टाकण्याची अजिबात घाई करायची नाही आहे. सुरुवातीला आपल्याला जे रव्याचं थोडंसं पाणी असेल, अंश असेल, जे मॉइश्चर असेल त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे व्यवस्थित मी सुरुवातीला छान असं मिक्स करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. आता जर वाटलं तर आपल्याला अगदी दोन दोन एक एक दोन दोन चमचे पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदाच खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, जसं लागेल तसं एक एक दोन दोन चमचे आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं पीठ याचं मळून घ्यायचं आहे. तर जसं आपण नेहमी भाजणीची चकली किंवा इतर पिठाची चकली बनवण्यासाठी पीठ मळतो, आपल्याला तसंच याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं छान असं घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे इन्स्टंट चकली आहे त्यामुळे आपल्याला याला पिठाला ठेवायचं नाही आहे, लगेचच चकल्या करायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी चकलीचा सोरा घेतलेला आहे, त्याला चकलीची प्लेट लावून घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. तर छान असं भरून पीठ आपल्याला टाकायचं आहे आणि पीठ जर अगदी छान असं मळलं गेलं असेल तर चकल्या आपल्याला पाडताना अजिबात तुटत नाहीत, अगदी एकसारख्या मस्त चकल्या तयार होतात. तर छान अशा याच्या मी चकल्या तयार करून घेते. तर अजिबात चकलीचं चकली सोडताना अजिबात इथे चकली जी आहे ती तुटलेली नाही आहे. मस्त अशी गोल गरगरीत छान अशी चकल्या आपल्या इथे तयार करून होत आहेत. तर शेवटचं जे टोक आहे ते व्यवस्थित आपण ते चिकटवून घेणार आहोत, जेणेकरून तेलात तळताना चकली सुटणार नाही यासाठी. तर याच पद्धतीने मी सर्व चकल्या ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर साधारणपणे बत्तीस ते पस्तीस यात मीडियम साईजच्या चकल्या तयार होतात एवढ्या पिठामध्ये. आता तळण्यासाठी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा आपल्याला सुरुवातीला टाकायचा आहे. अगदी पटकीने बुडबुडे आले म्हणजे आपलं तेल जे आहे ते इथं छान असं गरम झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये चकल्या ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. तर एका वेळेस जितक्या चकल्या मावतील तितक्या चकल्या आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. खूप जास्त चकल्या टाकून तळायच्या नाही आहेत.
तर इथं मी तीन चकल्या टाकून घेतलेल्या आहेत सुरुवातीला आणि त्या व्यवस्थित आपण छान अशा मीडियम गॅसवर तळून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला चकली जी आहे ती अगदी छान अशी तळून घ्यायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी मंद करून चकली तळलात तर चकली जी आहे ती खूप जास्त प्रमाणात तेल शोषेल, म्हणजे कुरकुरीत तर होईल पण जास्त प्रमाणात तेल शोषून घेईल. आणि अगदी मोठ्या गॅसवर जर चकली तळलात तर वरनं त्याला अगदी छान रंग येईल पण आतनं चकली अगदी कच्ची राहील आणि मऊ पडेल. तर त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवर अगदी छान तीन ते चार मिनटं चकली अगदी छान अशी तळून घ्यायची आहे. तर चकली अगदी छान तळली गेली तर ती तळाला जाऊन बसते, तर त्यामुळे समजून घ्यायचं की आपली चकली तळून झालेली आहे. तर बाजू मी पलटून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा चकली उलटपुलट करून आपल्याला छान अशी ती कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये आपल्या छान अशा चकल्या ज्या आहेत त्या मीडियम फ्लेमवर तळून तयार होतात. तर बुडबुडे पण तुम्ही बघू शकता तेलातले अगदी कमी झालेले आहेत, म्हणजे चकली जी आहे ते इथं आपली अगदी मस्त तळून तयार झालेली आहे. आता ही व्यवस्थित तेल निथळून आपण काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने मी बाकीच्या च सगळ्या चकल्या आहेत ना त्या तळून घेणार आहेत. तर अगदी मस्त होतात या चकल्या, अगदी झटपट होतात. तर एकदा जरूर या पद्धतीने चकल्या करून बघा तुम्ही. तर मस्त इथं आपलं चकलीचं ताट तयार झालेलं आहे. अगदी छान होते, अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही आणि कुरकुरीत होते, आतनं पोकळं होते मेन म्हणजे, आणि खूप छान लागते. तर तुम्ही ही चकली ॲज अ स्नॅक्स म्हणून नक्की ट्राय करू शकता. कधीतरी खाण्यासाठी काहीतरी वेगळं म्हणून नक्कीच हे करू शकता. आता शक्यतो लहान मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, तर तुम्ही छोटा मोठा खाऊ म्हणून तुम्ही मुलांना डबा देण्यासाठी ही चकली एकदा करू शकता. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.